औद्योगिक वसाहतीमधील रासायनिक कारखान्यातून द्रव्ययुक्त वायू टँकरमधून खाली करताना गळती झाली. या प्रकारामुळे हवेमध्ये वायू पसरल्याने शिवाजीनगर परिसरातील अनेकांना चक्कर, डोकेदुखीचा त्रास जाणवल्याने घबराटीचे वातावरण झाले होते. तारापूर औद्योगिक क्षेत्रातील सालवड येथील प्लॉट क्रमांक T-150वरील आरती ड्रग्ज या रासायनिक कारखान्यात शनिवारी दुपारच्या दरम्यान वायू गळती झाली होती. द्रव्ययुक्त ब्रोमिन वायू टँकरमधून खाली करताना गळती झाल्याने हवेमध्ये मोठ्या प्रमाणात पसरला होता. गळतीनंतर कारखान्यातील 110 कामगारांना तत्काळ बाहेर काढले होते. पण हवेमध्ये पसरलेल्या वायूमुळे शिवाजीनगरच्या कामगार वसाहतीमधील नागरिकांना चक्कर आणि डोकेदुखीचा त्रास झाल्याने घबराटीचे वातावरण झाले होते. याबाबत वायू गळतीचा धसका घेतल्याची बातमी अनेक वृत्तपत्रांमध्ये देखील आली. वायुगळतीची घटना घडल्यानंतर परिसरात एकच हाहाकार झाला होता. ती याच कंपनीमध्ये वायुगळती झाली होती.